रविवारी एक हे झालंच कसं या सदरातली कथा सादर करत असतो. आजची जी कथा आहे त्या कथेचं शीर्षक आहे वरून कीर्तन आतून तमाशा. वरून कीर्तन आतून तमाशा. गणेश माऊली तीन वर्षात दारू पिऊन मरण पावला. फक्त तीन वर्षात. रात्री एक वाजता त्याचा जीव गेला आणि सकाळी अकरा वाजता त्याचा सगळा विधी उरकण्यासाठी त्याचं मड मसनवट्यात आणलं गेलं. सगळी तयारी झाली. आता फक्त त्याच्या मुलाच्या अमोलच्या हाताने त्याच्या मड्याला अग्निडाग देणंच बाकी होतं. त्याच्यासाठी एका माणसाने तुराट्या मोडून त्याला जाळ लावणार तो एक जण तिथे मोबाईलवर बोलत बोलत आला आणि म्हणाला, थांबा, वैजनाथ पाटील येत आहेत, आपण त्यांची वाट पाहू आणि नंतर मग कार्यक्रम सुरू करू. वैजनाथ पाटलाचं नाव ऐकलं की अमोलच्या पायाची तिडीक मस्तकात गेली, कारण वैजनाथ पाटीलच गणेश माऊलीच्या मरणाला कारणीभूत होता हे अमोलला पक्क माहिती होतं. सगळा हा जो तमाशा झाला तो वैजनाथ पाटलामुळे झाला. पण तरी त्यानं मनावर ताबा ठेवला. थोड्याच वेळात वैजनाथ पाटील आले. ते सरळ सरणाजवळ गेले. त्यांनी एक फूल वाहिलं, नमस्कार केला आणि बाजूला झाले. बाजूच्या माणसांजवळ उभे राहिले. मग रीतसर त्या माणसानं तुराट्या पेटवल्या, त्या अमोलच्या हाती दिल्या आणि त्या सरणाला जागोजाग अग्निडाग दिला गेला. शेवटी तो माणूस म्हणाला की आता फेक ह्या तुराट्या त्या सरणामध्ये. पण त्यानं त्या फेकल्या नाही. तो गर्रकन मागे वळला आणि झपाट्यानं इतरांच्या कोणाच्याही लक्षात यायच्या आत तो जिथं वैजनाथ पाटील उभा होता तिथं आला आणि त्यानं सरळ त्या पेटलेल्या तुराट्या वैजनाथ पाटलाच्या दोन्ही पायाच्या मधात धरल्या. अंगावर पॉलिस्टरचे कपडे, पेट घ्यायला वेळ लागला नाही.
वैजनाथ पाटलाच्या कपड्यानं पेट घेतला. ही परिस्थिती पाहून लोक भांबावले, काय करावं ते कोणाला काही सुचेना. काही लोक आपला जीव वाचवायसाठी इकडे तिकडे सैरावैरा पळायला लागले, पण त्यातले काही जे समजदार होते त्यांनी मात्र वैजनाथ पाटलाला विझवायचा प्रयत्न सुरू केला. याचा अमोलला काही वाटलं नाही. अमोल तटस्थपणे उभा होता, पाहत होता. आणि इकडे गणेश माऊलीचं सलन धडधडून पेटलेलं होतं. गावातल्या लोकांना त्यात हे कसं घडलं, का घडलं, हे झालंच कसं, याचं काही नवर नव्हतं वाटलं. अमोलचे जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांनाही काही त्यात वाटलं नाही. पण जे काही लोक जाणकार नव्हते, काही परगावचे लोक ज्यांना काही माहिती नव्हतं, त्यांना मात्र प्रश्न पडला की हे झालेच कसं. तर हाच वरून कीर्तन आणि आतून तमाशा वैजनाथ पाटलानं घडून आणला आणि त्यात बळी गेला तो गणेश माऊलीचा. गणेश माऊली आणि वैजनाथ पाटील दोघं दोस्त, एकाच वर्गात शिकणारे. वैजनाथ पाटील पुढे राजकारणात गेला, जिल्हा परिषदमध्ये निवडून आला. गणेश माऊली गावातच राहिला. एकदा दोघांच्या बैठकीमध्ये वैजनाथ पाटलांनी गणेश माऊलीला विषय सांगितला की गणेश पाटील, रोडवर तुमचं जे शेत आहे ना गावाला लागून, तिथे एक दोन खोल्या उभारून आपण त्यात कृषी सेवा केंद्र सुरू करू आणि तुम्हीच चालवा ते, त्यात तुम्हाला पंचवीस टक्के हिस्सा, <clears throat> पंच्याहत्तर टक्के माझा. अर्थात जो माल आणू आपण त्यातही तुमचा खर्च पंचवीस टक्के, माझा पंच्याहत्तर टक्के. बांधकामातही तसंच, बांधकाम तुमचंच राहील पण तुम्हाला त्याच्यातही खर्च याच प्रमाणात करावा लागेल. आणि अर्थात गणेश माऊलीला त्यात काही गैर वाटलं नाही. गणेश गणेश माऊली तयार झाला. इमारत बांधली गेली, त्याच्यावर कृषी सेवा केंद्र म्हणून पाटीही लावली गेली, मालही येऊन पडला आणि गल्ल्यावर मग गणेश माऊली बसू लागला. धंदाही चांगला चालू लागला. गावातल्या लोकांना जवळच्या शहरात जायचं काम पडत नव्हतं. कोणतंही औषध, कोणतंही खत, फवारणीचं एखादा पंप पाहिजे असेल, काय पाहिजे असेल ते ते जागच्या जागी गावात मिळत होतं.
पण विक्री करायला जो माणूस होता तो वैजनाथ पाटलाचा होता आणि तो दररोज काही ना काही माल मागवत होता, माल उतरवून घेत होता, आत ठेवत होता, लावत होता. हळूहळू हळूहळू दुकानाचा व्याप वाढत गेला आणि असे काही गिऱ्हाईक येऊ लागले की गणेश माऊलीलाच प्रश्न पडला की अरे हा हा तर दारुडे आहे, अरे हाही दुसरा दारुडे, याच्या घरी तर शेत नाही, मग हा काय नेतो? असं करत करत गणेश माऊलीच्या एक लक्षात आलं की अरे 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 इथे कृषी सेवा केंद्र नाही, दारू केंद्र चालवलं जात आहे. म्हणजे आपल्याला फसवलं गेलं आहे. गावातल्या पिणाऱ्यांची सोय झाली असेल हे ठीक आहे, पण ज्या नवीन पिढ्या येणाऱ्या आहेत त्या जर यात पडल्या तर त्या पापाचे भागीदारी आपण असू. आणि आपलं घराणं कसं, सुपारीचं खांड सुद्धा कोणी खात नाही. पंढरीची वारी करणार, कधीच वारी चुकली नाही. आणि हे पाप आपण आपल्या हातानं करतो आहोत. तो तडक उठला, वैजनाथ पाटलाला जाऊन भेटला आणि भांडला. वैजनाथ पाटलांनी त्याला शांत केलं, असं करू नका, असं करू नका. त्या गड्यानं काही कमी जास्त केलं असेल, एखादा बॉक्स आणला असेल, बाकी आपण तर काही सांगत नाही ना, तुम्हाला तर माहीत आहे मी काही दारू पित नाही किंवा माझा दारूशी काही संबंध नाही. आणि मग गणेश माऊलीला वैजनाथ पाटलानं धाब्यावर जेवायला नेलं. वैजनाथ पाटलाचे काही मित्रही होते, त्यांना ही परिस्थिती कळली होती. सगळे प्यायला लागले. गणेश माऊली मात्र कशालाच हात लावत नव्हता, ना दारूला ना मटणाला. पण वैजनाथ पाटलाने त्यांना आपली शपथ घातली की हे किमान एवढे दोन थेंब तरी तुम्ही पाण्यात आमच्यासोबत घ्या. आणि तिथंच गणेश माऊली फसला फसला फसला. दोन थेंबाच्या ऐवजी मग अर्धा ग्लास, मग एक ग्लास, मग दोन ग्लास, आणि हे असं सत्र सुरू राहिलं. आता तर दिवसभर तो गावातल्या दुकानात बसून राहायचा आणि पितही राहायचा. तो जो वैजनाथ पाटलाचा गडी होता तोच त्यांना आता पाजत होता. संध्याकाळी जेव्हा दुकान बंद केल्यावर गणेश माऊली घराकडे जायचा तेव्हा झुलत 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 जायचा.
प्रमाण इतकं वाढत गेलं की अवघ्या तीन वर्षात अवघ्या तीन वर्षात गणेश माऊली संपला. गणेश माऊलीचं घर उद्ध्वस्त झालं. गणेश माऊलीनं या नादापायी आपल्याजवळची दहा एकर जमीन विकून टाकली. पोराने विरोध केला तर पोरावर हात उगारला, बायकोवर हात उगारला. हा राग होता अमोलचा की माझ्या बापाच्या मरणाला कारण हा माणूस आहे वैजनाथ, माझ्या घराच्या उद्ध्वस्त होण्याला कारण आहे हा माणूस वैजनाथ. आणि म्हणून त्यानं त्याचा जो राग होता तो राग अशा पद्धतीनं वैजनाथ पाटलालाच आपल्या बापाबरोबर चूड लावून जाळण्याचा प्रयत्न त्यानं केला होता. गावातले काही शहाणे लोक म्हणत की जे अमोलनं केलं त्यात काहीही चुकीचं नाही, त्यानं केलं ते बरोबर केलं. आणि तिथून माणसं मग जिकडं तिकडं झाले. अर्थात त्या वैजनाथ पाटलालाही विझवण्यात आलं, पण तो जखमी झाला, त्याचा बरचसं अंग भाजून गेलं, त्याला गाडीत टाकलं गेलं आणि त्याला दवाखान्यात नेलं गेलं. आणि दुसऱ्याच दिवशी त्या दुकानची कृषी सेवा केंद्र ही पाटी जाऊन त्या जाग्यावर बारची पाटी लागली. आता गावाच्या त्या कृषी केंद्रात कृषीचं कोणतंही साहित्य मिळणार नव्हतं, तर तिथे वेगवेगळ्या ब्रँडच्या दारू उपलब्ध होणार होत्या. हे गावाचं आता भविष्यातलं भाग्य होतं. त्यातून काय निष्पन्न होणार हे काळच सांगणार होता. मित्रांनो, कथा इथे संपली. अर्थात कथा कशी सांग वाटली हे तुम्ही सांगणारच आहात. आणि या माझ्या चॅनलला मोठ्या प्रमाणात लाईक करा, कॉमेंट्स द्या, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा पुढच्या रविवारी तुमच्या भेटीला. तोपर्यंत.